नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक अंदाज दिला होता की पंधरा, सोळा आणि सतरा या तारखांना नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होईल. तर बघा, कसं असतं की आपण जो अंदाज दिला होता की पंधरा, सोळा आणि सतरा, आता ह्या तारखांना नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झाला, पण तो नाशिक जिल्ह्यामध्ये आठ तालुक्यात झाला फक्त. पंधरा तारखेला जो पाऊस झाला की सिन्नरच्या पश्चिम भागामध्ये एक नदी, त्या नदीला चांगला जोरदार त्या ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर सोळा तारखेला जो पाऊस झाला तो बऱ्याच भागात झाला. येवला तालुका, नांदगाव तालुका, चांदवड तालुक्याचा पूर्व भाग, त्याच्यानंतर सटाणा, देवळा, कळवण, मालेगाव इतक्या तालुक्यामध्ये तो पाऊस त्या दिवशी झाला. तर माझ्याकडे जसे जसे व्हिडिओ आले त्या पद्धतीनं मी ते माझ्या हवामानाच्या ग्रुपवर देखील टाकले होते. बघा, मी पहिल्यापासून सांगतो की इंडियन ओशन डायपोल म्हणजे तो ह्या भागातून आपल्याला जे बाष्प येतं, बघा, इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल फेजमध्ये सध्या. मी तुम्हाला स्क्रीनवर त्याची इमेज टाकतो की त्याची किती इंटेन्सिटी किती आहे. तर बघा, इंडियन ओशन डायपोल हा I O D phase हा निगेटिव्ह सध्या न्यूट्रल फेजमध्ये. आता I I M T Pune, आज काही शेतकऱ्यांनी मला काही ग्रुपवरचे चॅटिंग असेल किंवा कुणी हवामान अंदाजक असेल त्यांनी काही ग्रुपवर अशी चॅटिंग चालू होती की इंडियन ओशन डायपोल हा निगेटिव्ह होत आहे. म्हणजे इथून जो आपल्याला मादागास्कर किंवा सोमालियन जेट म्हणतो आपण त्याला, मादागास्कर बाजून ते नैऋत्य मोसमी जे बाष्प येतं तर ते बाष्प तो भाग न्यू निगेटिव्ह फेजमध्ये गेला असं काही लोकांनी सांगितलं. मी सर्व मॉडेल सर्च केले, त्याच्यानंतर असं मला कुठेही काही दिसलं नाही की साधारणपणे कुठल्याही एखाद्या मॉडेलने आतापर्यंत फोरकास्ट केलं नाही. फक्त I I M T Pune यांच्या एका साईटवरती झिरो पॉईंट चाळीस इतका निगेटिव्ह दाखवतो, पण तरी घाबरण्याचं किंवा चिंता करण्याचं शेतकऱ्यांनी कारण नाही. कसं असतं, जेव्हा कुठला एखादा फेनोमिना तयार होतो, जेव्हा इंडियन ओशन डायपोल जर पॉझिटिव्ह असला तर आपल्याकडे पाऊस येतो. बघा, आपण पहिल्यापासून सांगतोय की तो पॉझिटिव्ह निगेटिव्ह होता, निगेटिव्हचा तो पॉझिटिव्हकडे जाताना न्यूट्रल फेज असतो. पहिल्यांदा जेव्हा तो पॉझिटिव्ह असतो पॉझिटिव्ह असतो पॉझिटिव्ह कमी होऊन तो न्यूट्रल होतो.
न्यूट्रलकडून परत निगेटिव्ह होतो, म्हणजे निगेटिव्हकडून परत न्यूट्रल होतो आणि परत पॉझिटिव्ह होतो. असं त्या त्याचं सा साधारण त्याचं एक सर्क्युलेशन असतं. Negative to positive, negative to neutral, neutral to positive असं एक त्याचं साधारण त्याचं एक चक्र असतं. बघा आता आपण ज्या पद्धतीने अंदाज दिला होता की पंधरा तार पंधरा सोळा सतरा नाशिक जिल्ह्यात पाऊस येईल. बघा त्या मी स्क्रीनवर इमेज टाकतो. जेव्हा बारा तारखेला लो प्रेशर इथे तयार झालं या ठिकाणी आणि ते त्याचा ट्रॅक जो होता तो ह्या पद्धतीनं असं जाणार किंवा नाशिकच्या आसपास जाणार असं निश्चित होतं. कसं असतं, बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही सांगितलं होतं पंधरा सोळा सतरा पाऊस होणार, तो झालाच नाही. तर झाला नाही असं नाही. सोळा तारखेला मी जो अंदाज दिला होता की नाशिक जिल्ह्यातल्या आठ तालुक्यामध्ये पाऊस झाला, मात्र आठ तालुक्यामध्ये झालाच नाही. त्या आठ तालुक्यातही काही गावात झाला नाही, तो मुद्दा वेगळा. माझ्याकडे व्हिडिओ आलो तर मी माझ्या हवामानाचा जो नाशिक जिल्हा हवामान अंदाज ग्रुप आहे त्याच्यावरती सर्व मी कुठे कुठे पाऊस झाला व्हिडिओ टाकत असतो. कमीत कमी दोनशे ते तीनशे शेतकरी मला व्हिडिओ पाठवत असतात पावसाचे, पण सगळं टाकणं शक्य नाही. मेन मेन गावाची किंवा मुख्य मुख्य मी ते टाकत टाकत असतो त्या ठिकाणी. बघा आता त्याचा जो ट्रॅक ट्रॅक असा होता, तर जेव्हा पंधरा तारखेला रात्री पंधरा तारखेला रात्री तो जो ट्रॅक होता तो मध्य प्रदेशकडे सरकला. त्याच्यामुळे जो रात्री पंधरा तारखेला आपल्याकडे पाऊस यायचा तो आलाच नाही. त्याच्यानंतर सोळा तारखेला जो पाऊस यायचा तो अहमदनगरकडे सरकला. त्यामुळे त्या दिवशी रात्री तो पाणी राहुरीला पाणी झालं चांगला, राहुरी आणि नगरच्या एरियात पाणी झालं, तो नाशिकवरती होता. कसं असतं, मी जे नेहमी सांगतो ना की आपण जी शृंखला चालू केली की नाशिक जिल्हा हवामान अंदाज, बघा कुठल्याही माझे जे मॉडेल आहे मी दहा मॉडेलचा अभ्यास करून तुमच्या पुढे शास्त्रीयरित्या मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे इथून पुढे तुम्ही अंदाज घेताना अंदाज म्हणून अंदाज घ्या, एक माहिती करता अंदाज घ्या. बरेच शेतकरी त्यांना हे समजत नाही की आम्ही पंचांगामध्ये पाहून किंवा ढगाकडे पाहून अंदाज देत नाही. आमचे जे अंदाज देण्याचे पॅरामीटर्स हे मॉडेल आहे आणि मॉडेल जर जर रूट चेंज दाखवत असेल किंवा मॉडेलचे अंदाज चुकले तर ते मॉडेलचे अंदाज चुकतात, आमचे अंदाज चुकत नाही. त्याच्यामुळे अंदाज घेताना हा माहिती करताच फक्त घ्या, माझं हे सांगणं आहे. आम्ही पुढे काय होऊ शकतं हे सांगतो, पण अचानक जेव्हा नाशिक जवळ येऊन जर गुजरातकडे सरकत असेल किंवा नगरकडे सरकत असेल तर तो निसर्ग आहे. आपण जे म्हणतो की अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश ह्या पंचतत्वावर कोणाची हुकूमत नसते. मी एक स्क्रीनवर इमेज टाकतो बघा ती तुम्ही, पंधरा तारखेची इमेज आहे की चौदा आणि पंधरा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची इमेज आहे ती. I am डीने इमेज केली की त्या दिवशी रेड ट्रायंगल सांगितलंय. मग कुठं पाणी झाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तर बघा, मॉडेल आहे त्यांच्याकडे, सुसज्ज सगळ्या गोष्टी आहे. त्यांचे अंदाज म्हणजे त्यांनी रेड ट्रायंगल सांगितलं होता, तुम्ही इमेज पहा स्क्रीनवरती. तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या दिवशी पाऊस झाला नाही, मग तुम्ही I am डीच्या पेजवर जाऊन I am डीला कोणीच बोलणार नाही. पण आमच्यासारख्या एखादा मी एक शेतकऱ्याचा मुलगा आणि सगळ्या काही गोष्टी सर्च करून माझ्या शेतीच्या कामातून वेळ देऊन आणि त्या गोष्टीतून वेळ देऊन आम्ही जेव्हा अंदाज देतो तर ते अंदाज चुकले तर शेतकरी बोलतात. त्याच्यामुळं कसं असतं, माझे अंदाज हे अंदाज म्हणून घ्या, हे एक आहे, किंवा ज्याला घ्यायचे त्यानेच घ्या. उगाच शेतकरी असं समजतात की जे I am डीच्या दोन दोन लाख पगार घेणारे जे लोक आहे त्या लोकांना कोणीही काही बोलत नाही, त्यांच्या साईट कोणी सर्च करत नाही. मात्र दिपक जाधव युट्यूबवर व्हिडिओ टाकतो, टेक्स्ट मेसेज देतो आणि पाऊस आला नाही की त्याला टार्गेट केलं जातं. त्याच्यामुळे पाऊस मी सांगितला आणि पाऊस झाला नाही असं होतच नाही, पाऊस होतोच, फक्त पाऊस ट्रॅक सरकला जातो इकडे तिकडे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही घ्या. पूर्वी चाळीस पन्नास वर्षापूर्वी जी गोष्ट पाहिली त्यावेळेस तर काही मॉडेल नव्हते, तरी शेतीच करत होते आणि आताही शेतीच करताय. त्यामुळं तुमच्या पद्धतीनं तुम्ही तो अंदाज कसा घ्यायचा त्याच्यावरती ठरवा. असं होतं. आपण पुढचा विषय घेऊ. बघा, ज्या वेळेस एखादी घटना घडते किंवा आपण इथं सांगितलंय की इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल आहे, न्यूट्रल कंडिशन आहे सध्या. आता आता न्यूट्रल असल्यामुळे वीक बाष्प येतं. आता बऱ्याच ग्रुपवरती एक चर्चा चालू होती की ऑफशोअर ट्रोप ऑफशोअर ट्रोप आणि ऑफशोअर ट्रोप विकसित आहे आणि ज्याला समजत नाही तोही बोलत होता. ऑफशोअर ट्रोप आणि ऑनशोअर ट्रोप म्हणजे काय, किंवा मान्सून ट्रप किंवा ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रप असे प्रकार आहेत त्याच्यावाले. आता ही जी आहे काय होतं की ज्यावेळेस मान्सून हा वीक असतो, ज्या ज्या वर्षी पॉझिटिव्ह नसून न्यूट्रल असतो त्यावेळी आपल्याकडे बाष्प तर येतंय, बाष्प तर येतंय, पण ते कुठं पाऊस देतंय बघा. ही जी रेषा दाखवली ही पश्चिम घाट आहे, हा पश्चिम घाट आहे आणि ही समुद्र सपाटी, पूर्ण समुद्र किनारा, केरळपासून ते गुजरातपर्यंत ही किनारपट्टी. आजही या किनारपट्टी भागात जोरदार पाऊस आहे. बघा तुम्ही जर किनारपट्टीचे शहर पाहिले केरळपासून तर मुंबईपर्यंत घ्या, मुंबईलाही जोरदार पाऊस आहे. बघा कसं असतं, बाष्प जरी वीक येतंय, बाष्प जरी वीक येतंय तरी पण ते किनारपट्टी भागात मात्र जोरदार पाऊस देतं. आणि ही एक मान्सून ट्रप विकसित होते, त्याला ऑफशोअर ऑफशोअर ट्रोप म्हणत्या, ऑफशोअर ट्रप. आता ही ऑफशोअर ट्रोप आणि ऑनशोअर ट्रोप म्हणजे काय बघा, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की त्याचा जो सिनॅप्टिक डाटा त्या ठिकाणी मी दिला आहे. काय होतं की इथं समजा एक हजार दोन हेक्टापास्कल दाब, गोव्याजवळ एक हजार चार, बँगलोरजवळ एक हजार आठ, इथं केरळजवळ तो एक हजार दहा, असे वेगवेगळे हवेचे दाब तयार होतात. आणि हवेचे दाब तयार झाल्यामुळं किनारपट्टीच्या एकाच किनारपट्टीला वेगवेगळे हवाचे हवेचे दाब तयार होतात. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता हे जे हवेचे दाब तयार होताना त्याच्यामुळे ऑफशोर ट्रप विकसित होते. ती कशी होते? जेव्हा आपल्याकडून हा फ्लो येतो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की एका स्क्रीनवर असं दिलेलं आहे की इथे ज्या वेळेस जे सोमालियन जेट म्हणतात त्याला, सोमालियन जेट, जे जे वीक सोमालियन जेट ह्या ठिकाणी येतात त्यावेळेस ते किनारपट्टी भागात पाऊस देतात. मात्र कोकण जो रिजन आहे आपल्याकडे, म्हणजे ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, मुंबईपासून पालघरपासून हा जो एरिया आहे हा कोकण संपल्यानंतर मोठे मोठे डोंगर आहे, भरपूर उंच असे डोंगर येते आणि ज्या ज्या डोंगर रांगा आहे त्या डोंगर रांगांना हा हे बाष्प आडलं जातं आणि बाष्प आडल्यानंतर ते कंडेन्स होऊन ते बाष्प परत मागे जातं आणि मागे गेल्यानंतर ते तटवर्ती भागामध्ये मुंबई वगैरे असेल, गोवा, जबरदस्त त्या ठिकाणी जोरदार असं ते ते बाष्प देत असतं. तुम्ही इमेज बघू शकतात की ऑफशोअर ट्रप कसे विकसित होते. दोन भागाकडून ह्या ह्या भागाकडून जाणारे बाष्पयुक्त वारे त्याला सोमालियन जेट म्हणतात आणि ह्या भागाकडून येणारे दक्षिण ध्रुवाकडून येणारे थंड वारे हे जेव्हा इथे एकत्र मिळतात पूर्व आणि पश्चिम वारे, तेव्हा ऑफशोअर ट्रप विकसित होते आणि ती ट्रप ती जवळपास ती ट्रप महिना किंवा दीड दीड दोन दोन महिन्यापर्यंत विकसित असते. ही कधी फक्त मान्सून वीक असताना. मात्र जोरदार जेव्हा बाष्प येतं ती मान्सून ट्रप ओलांडून बाष्प जोरदार हा पाऊस आपल्याकडे होत असतो. बघा आता तुम्हाला मी सांगतो की ह्या पद्धतीमध्ये बऱ्याच ग्रुपवरती चालू आहे की ऑफशोअर ट्रप, बऱ्याच तज्ज्ञांनी सांगितलं ऑफशोअर ट्रप म्हणजे काय. त्या ऑफशोअर ट्रपचा तितकासा परिणाम ऑफशोअर ट्रपची चर्चा करण्यापेक्षा ऑफशोअर ट्रप विकसित होण्याचं कारण म्हणजे लो बाष्प, कमी बाष्प जे येतं आपल्याकडे आणि त्या कमी बाष्पामुळे पाऊस फक्त हा एक मान्सून त्याचे ट्रप तयार होते आणि तिथंच पडतो त्या भागामध्ये. आता बघा हा पूर्वेकडे जात नाही. दुसरं एक नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा ते चौदा पंधरा जे तालुके आहे आपल्याकडे, आता मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की पूर्व भागात पाऊस होत नाही. एक सिन्नरच्या भागामध्ये एक बेल्ट तयार झाला आहे, सिन्नरच्या आसपास एक डोंगर आहे आणि जे बाष्प येतं त्या डोंगरापासून लिफ्ट झाल्यानंतर ते पूर्वेला भरपूर पूर्वेला जाऊन पडतं. म्हणजे त्या दहा ते पंधरा गाव आहेत, त्या पंधरा गावांमध्ये मान्सून जो कमी आहे त्याचं कारण जी डोंगर रांग सिन्नरच्या आसपास जो डोंगर आहे त्या डोंगरावर लिफ्ट होतं बाष्प आणि ते पूर्वेला जाऊन त्या ठिकाणी पडतं, त्यामुळे त्या गावांना तो पाऊस त्या ठिकाणी होत नाही. बघा आता मी एक सांगितलं होतं की जेव्हा न्यूट्रल कंडिशन असते, ज्या वर्षी न्यूट्रल कंडिशन आहे अजून पॉझिटिव्हकडे जायचं आहे, न्यूट्रल कंडिशनमध्ये वीक बाष्प येतं, तेव्हा मात्र पॅसिफिक ओशनमधून आपल्याला लो प्रेशर एल्निनोचा लालिना वाढतोय तिथे त्या समुद्रामध्ये पॅसिफिक, त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये जोरदार असे लो प्रेशर डेव्हलप होतात आणि इथं फॉर्मेशन होतं आणि इथे ते भुवनेश्वर जवळ इथे, आणि त्याचा ट्रॅक एक तर उत्तर भारतात जातो किंवा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये त्याचा ट्रॅक हा या पद्धतीने असतो. लक्षात घ्या, त्याचे तीन ट्रॅक बनवले. आता बघा, एक इकडे दिल्लीकडे जातो, एक मध्य प्रदेशमधून राजस्थान गुजरातकडे जातो आणि एक मध्य महाराष्ट्रातून नाशिकपासून जातो. आता बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे लो प्रेशर तयार होतात ते मध्य भारतातून जातात आणि आपल्याला पाणी देतात. आता काही लोक म्हणतात की दुष्काळ पडणारे, न्यूट्रलकडे चाललाय. बघा, मागच्या वर्षी पाऊसच नव्हता मुळात, म्हणजे पिकं सुकून गेले होते जून जुलै ऑगस्ट ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यात. म्हणजे एक सांगतो की ज्या वर्षी पाऊस, मागच्या वर्षी पाऊस जर पडणार नसेल तर पाऊस नव्हताच, पण यंदा तशी गोष्ट नाही. यंदा न्यूट्रल फेज जरी आहे, एल्निनोचा प्रभाव संपला आणि ना विकसित होतोय, त्याच्यामुळे लो प्रेशर तयार होत आहे. हे लो प्रेशर येत आहे ही त्याचंच होतं की की लो प्रेशर आपल्याकडे येत आहे. हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे आपल्याकडे जरी वीक बाष्प आहे थोडाफार त्याची तटवर्ती भागात त्याचं भेटतंय, मात्र दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाणी झालेलं आहे. म्हणजे दुष्काळ नाही, काळजी करू नका. कोणी काही सांगत असेल तरी बघा, तुम्हाला वाटतं की दीपक भाऊने अंदाज दिला पंधरा सोळा सतरा पाऊस पडलेला नाही, पण पाऊस पडला, पाऊस सोळा तारखेला पडला, पण तो आठ तालुक्यात पडला, आठ तालुक्यात पडलेला नाही. मग त्याला आता कसं असतं, शेवटी कसं असतं, समजा आता हा ट्रॅक दिला होता E C M W F, हे E C M W F या मॉडेलने आपल्याकडे ट्रॅक दिलता मागच्या लो प्रेशरचा, आणि हा जी एफ एस मॉडेलने दिलता आणि हा आयकॉन मॉडेलने दिलता. आता वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे ट्रॅक बनवत असतं, तरीही तरीही मी ते ट्रॅक बनवताना साधारणपणे एक मधला मार्ग आपण त्याला म्हणतो, तो मी त्याला हे करतो आणि तो ट्रॅक बनवतो. आता बघा, आज जर तुम्ही जर एखादं मॉडेल किंवा जर सर्च केलं तर तुम्हाला इथे एक लो प्रेशर डेव्हलप झालेलं दिसतं भुवनेश्वर जवळ, आणि त्याचा ट्रॅक देखील मध्य भारतातून आहे. पण मी हे सांगणार नाही की तुम्हाला की कधी पाणी येईल आणि जोरदार कसं येईल, पण एक सांगतो, हे लो प्रेशर डेव्हलप झाल्यानंतर त्याचा ट्रॅक मध्य भारतातून दिसतोय, पण पाऊस कधी येईल?
आपल्याकडे उद्या एकोणावीस तारीख नाशिक जिल्ह्यात ढगाळ वातावरण असेल, मात्र थोड्याफार पावसाची शक्यता आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आज जरी कुठे पाणी झालेलं नसलं, ढग वाहत होते, एक वेगळ्या पद्धतीचे ढग आज विकसित झालेले होते, पण उद्या टेम्परेचर थोडंसं वाढताना दिसतंय, म्हणजे अवकाळीची थोडी शक्यता किंवा थोडाफार पाऊस हा नाशिक जिल्ह्यात उद्या एकोणावीस तारीख, पण सगळीकडे होणार नाही, लक्षात घ्या मी काय सांगतो ते. वीस तारखेला पाऊस होणार नाही आपल्याकडे, मात्र एकवीस तारखेपासून हे जे लो प्रेशर तयार होत आहे त्याचा तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी टाकतोय ते. तर ते हे लो प्रेशर ह्या बाजूला चालतंय आणि ह्या बाजूला चालतंय, तर ते एकवीस पासून पुन्हा एकदा पाऊस एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पंचवीस तारखेला ह्या चार पाच दिवसामध्ये ते ह्या बाजूला जाणार. त्या काळामध्ये एखादं लो प्रेशर जेव्हा डेव्हलप होतं ना, ते ते सर्क्युलर मोशनमध्ये क्लाउड फिरतात आणि ते आपल्याला पाऊस देत असतात. बघा आता दुर्दैवच म्हणावं की पंधरा सोळा सतराचं जे होतं ते गुजरातकडे सरकलं आणि एक अहमदनगरकडे सरकलं, त्यामुळे नाशिककडे पाऊस झाला नाही. परंतु आता हे जे जाणार याचा ट्रॅक देखील तसाच आहे, पण मी आज तुम्हाला हे सांगत नाही की जोरदार पाणी होईल, त्याच्यामुळं त्याचं हे अंतर एक तर दोन ते तीन चार हजार किलोमीटर अंतर आणि एवढं क्रॉस करून जेव्हा येतं ते, आता हे अंतर येताना त्याचा ट्रॅक थोडाफार चेंज होऊ शकतो. एवढ्या ॲक्युरेसीने जरी कुठलंही मॉडेल दाखवित असलं तर ते त्याच मार्गे जाईल असं नाही. बघा तुम्ही एखादं ॲप जर पाहत असाल तर त्याचेवाले ट्रॅक पूर्ण चुकतात, म्हणून हा अंदाज म्हणून एक लक्षात घ्या. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेला पाऊस वाढताना दिसतो आणि उद्या देखील एकोणावीस तारीख थोडाफार पाणी उद्या होऊ शकतो ठिकठिकाणी, पण जास्त इंटेन्सिटी नाही. सद साधारणपणे जुलैच्या चोवीस तारखेला पुन्हा एक दुसरं लो प्रेशर इथं डेव्हलप होतं आणि त्याचा मार्ग पुन्हा मध्य भारतातूनच आहे. ते पण देखील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला परत एकदा नाशिकमध्ये पाऊस देण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं हा अंदाज लक्षात घ्या. मी हे मॉडेल फॉरकास्टनुसार दिले आणि हा अंदाज लक्षात घ्या, त्याच्यानुसारच तुम्ही कामाचं नियोजन करा. मी असं नाही सांगत की पाऊस येईलच, पण मॉडेलमध्ये चेंजेस होतात आणि लोक म्हणतात दीपक भाऊंनी पाणी सांगितलं होता तो झालाच नाही. मी चुकत नाही तर मॉडेल चुकतं, म्हणून आम्ही या ठिकाणी असा या पद्धतीचा अंदाज हा ठिकाणी देत असतो. दुसरा मुद्दा, स्क्रीनवर बघू शकता की दीडशे वर्षाचा एल निनोचा डेटा टाकलाय बघा स्क्रीनवर तुम्ही. तर त्या ठिकाणी स्क्रीनवर बघा एक चार्ट आहे. दीडशे वर्षामध्ये एल निनो कधी कधी विकसित झाला आणि कधी कधी ड्रॉप्ट कंडिशन झाली, कधी कधी फ्लड कंडिशन झाली, कधी कधी ला निना आणि कधी कधी एल निनो विकसित होता. ह्या ज्या ग्रीन तुम्ही झूम करून बघू शकता की कुठल्या कुठल्या, जसं नऊ नऊ एकोणसत्तरला भर महापूर आला होता आपल्याकडे सगळीकडेच, आणि एकोणीसशे बहात्तरमध्ये दुष्काळ पडला होता, त्याचा देखील डेटा त्या ठिकाणी कलेक्ट आहे. म्हणजे कधी कधी कंडिशन एल निनोचा असताना कधी दुष्काळ पडला हा एक मुद्दा आहे, कधी फ्लड कंडिशन म्हणजे पूरजन्य परिस्थिती कधी निर्माण झाली.
एल्निनो आणि लानिना असताना त्या चार्टवरून तुम्ही बघू शकता की दीडशे वर्षाचा डेटा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा साधारण हा एक अंदाज तुम्ही लक्षात घ्या, त्याच्यानुसार मी हा व्हिडिओ तुमच्याकरता दिला आहे. धन्यवाद.